भावाला माझ्या मी आरती करते भरवून गोड ते साखरेचं.
राहून दे ना.
बघून तरी एक मिनिट.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
चला बाई, सकाळच आपली मस्त की मॉर्निंग झालेली आहे ना. आपण इकडं रात्रीची डाल वाटून ठेवलेली आहे पोल्यांची आणि पीठ आत्ता मी मळलेलं आहे आणि बघा ढाकण देऊन ठेवलेलं आहे. चला आता आपण पोल्या लाटायला घेऊ. गाईज बघा किती मस्त की छानपैकी असं मी पीठ मळलेलं आहे. अगोदरच आपल्याला असं मळून ठेवायला लागतं. तर मी 5 मिनटं अगोदर मळलेला होता, आता थोडा मळते आणि तेल टाकून ठेवलेला. आता लगेच मी पोळ्या करायला घेते. पहिला आपला पुरण भरते याच्यात, लाटून घेते मस्तपैकी. आणखी कमी गॅस लावते, पटापट आपला तवा गरम होईल. बघा मस्तपैकी अशी लाटली मी पोली. गाईज बघा किती पातळ मी केली. याचे काठ एकदम पातळ असे लाटायला पाहिजेत, तेव्हा आपली पोळी मस्तपैकी होते. हे बघा, चला गाईज, आता मी टाकलेली आहे ही पोळी. आपण लगेच दुसरी आता लाटायला घेऊ पटापट, नाही टाईम होता. मला असं कोण लागत नाही, मुलं कशी येऊन जाऊन मग कटलवाला येतात, म्हणून जरा असे लवकर उठून आपल्या केल्या म्हणजे टेन्शनच नाही. जरा लवकरच अशा घेतलेल्या आहेत. काहीच बघा किती छान मस्तपैकी फुगली आपली पोळी.
आता मला अशी उचलायची. आपण सर्व पटापट करून घेऊ. थोडा आपल्याला टाईम होईलच, का सांगू, मलाच भरायला लागते, मलाच लाटायला लागतात आणि मलाच भाजायला लागतात, त्याच्यामुळे थोडा टाईम होईलच, पण तेवढा टाईम नाही लागणार. तरी आपण पटापट पटापट लाटून घेऊ. आणि लगेच माझा वर्कआउटसुद्धा चालू होईल, त्याच्यामुळे पटापट लाटते मी. चला गाईज, हे बघा, एवढ्या अशा मी पोळ्या लाटल्या. एक तासच फक्त लागला मला, एक तास बी नाही लागला, इतक्या पटापट पटापट लाटल्या. तर चला आता फायनली झालेलं. चला गाईज, आता मी वर्कआउट माझा आता चालू होईल. आणि आता आपला आपरेसुद्धा गरम झालेला आहे, म्हणजे पाणी, आणि याच्यामध्ये ओतून घेते. चला आता बघा किती मस्तपैकी. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच मी तर दरवेळेला मजेमध्ये असते. असं मग मजेमध्येच राहायचं. किती आपल्या चेहऱ्यावर दुःख असलं तरी एकदम खुशी दाखवायची असतं. तर मी तशी एकदम अशी कधीतरी असा मूड खराब होतोय, पण आज तर माझा मूड खूप छान आहे बाबा, मस्तपैकी. आज माझा बंधुराया येणार आहे गाईस, त्याच्यामुळे मी लय खुश आहे, लय. अशा सर्वच बहिणी खुश असणार आहेत, मी तर बोलते. हां, माझी तर खुशी मावत नाही. तुम्ही तर बघितलं, इतकं सकाळून उठलो, असं की पोळ्या बिळ्या केल्या. तर गाईस, तुम्हाला बी सर्वांना भाऊबीजीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बी लई खुश असणार आहेत, मी तर बोलते. तर चला आता आपण बघू पुढे पुढे काय काय होते. गाईज, कंटिन्यू करा आपला ब्लॉग लास्टपर्यंत बघा, खूप छान होणार आहे मस्तपैकी. तर काय काय होते ते पूर्ण मी शूट करते. तर चला आता आपण कामाला लागू. आपण ही भांडी घासून घेऊ. चहा बी पिलेली आहे भांडी. आणि आता मी इकडं डाल उकडायला लावलेली आहे, आपली तुरीची डाल आणि मुगाची डाल दोन्ही मिक्स. आणि या आपल्या पोल्या अर्ध्या चहामध्ये खाल्लेल्या आहेत. तर आता पोल्या बी आपल्या झालेल्या आहेत. पहिला आपण भांडी घासून घेऊ. पहिला भांड्यांपासून सुरुवात करू. पहिले भांडी पहिला घासून काढते. आत्ताची जेवढी भांडी आहेत पोल्या केल्या त्या, तर चला पटापट पटापट घासते. चला, आधी बिधी इकडं पुसलेले आहे. आता आपण कामाला लागू. डाल बी उकडलेली आहे. आता काम ओके पूर्ण झालं आहे. फक्त आता जेवण करायला घेते मी. याही आणलेलं आहे इथं पनीर आणि पनीर मसाला. आता पहिला आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे. तळून घेते पनीरला. चला गाईज, आता मी पनीर हा कटिंग करून घेते पहिला. आणि इथं मटर आपली उकडायला लावलेली आहे मी. बाबू, टीव्हीचा आवाज कमी कर. पनीर कटिंग करू आणि तळून घेऊ.
पनीर मला असं वाटतं जास्त होईल एवढं. चला गाईज, आता आपण सर्व पनीर टाकून घेऊ. गाईज, मस्त पनीर होते. चला गाईज, इथं म्हणजे टॅमॅटो आणि घेतलेला आहे कांदा, आला, मिरची. अशा आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. मला तिखट पाहिजे असेल तर जरा मटरची भाजी तिखटच जरा मला आवडते, तिखट मस्त लागते. मध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व टाकून घेते मी. अजून आपल्याला घ्यायचे आहेत लसूण. याच्यामध्ये आता मी लसूण टाकते आणि याच्यामध्ये घेते मी आता कोथिंबीर. हे बघा, अशी मी ठेवलेली आहे. याला पहिला धुवून घेते. गाईज, इकडे ठेवलेली आहे मी टोपशी आणि ही आहे मटर. तिला जरा पाणी आहे, पाण्यातून तिला काढली मी. हे बघा मस्तपैकी. आता इकडे तुम्हाला फोकस करून दाखवते या साईडला. बन बन. चला गाईज, मस्त इथे आपली अशी ग्रेव्ही मी हे करून घेतलेली आहे, परतवून घेतलेली आहे. याला जास्त परतवायला लागतं आणि ह्याच्यामध्ये कोण कोण टाकत नाही, पण मी थोडीशी हळद बी टाकणार आहे आणि आपल्या कलर येण्यासाठी मी मसालासुद्धा टाकणार आहे. बघा, मसाला टाकते. आता कोण कोण हा मसाल्यानेच करतात का सांगू, आपण त्याच्यामध्ये पहिलाच मिरची बिरची घेतलेली असतं, पण मी थोडा मसाला बी टाकलाय ना, थोडी हळद बी टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ मटर. मी का सांगू, मोठा टोप घेतला म्हणजे आपल्याला व्यवस्थित घातल्याला भेटते, त्याच्यामुळे मी असा मोठा टोप घेतलेला. नंतर दुसऱ्या टोपामध्ये टाकून घेईन. पक्कड पक्कड गाईच आता टाईमवर पक्कड बी नाही भेटणार. तर चला हा टाकून घेते मी पनीर. पनीर टाकलेला आहे मी, बघा.
आता आपल्याला ही पेस्ट पनीर मसाल्याची याच्यामध्ये दुधामध्ये आपल्याला ही टाकून मिक्स करून ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला. पहिला हा थोडा पाणी आहे तो टाकते, जास्त आपल्याला पाणी याच्यामध्ये पाणी टाकायचंच नाही आहे. काहीच आता आपण हे दुधामध्ये पॅकेट टाकू. आपले अर्धा किलो आहे त्याच्यामुळं आपल्याला अर्धा किलोचं पॅकेट, ही पाव पाव किलोचे आहेत, हे छोटा पॅकेट आहे. चाललो काय जा गाईज, आमचे हेवी चालले भाऊबीज करायला. ते केस बघा व्यवस्थित करा. चला आता हे व्यवस्थित मी मिक्स करून दूध पहिला थंड करायचं आहे. मी गरम करून दूध घेतलेलं आहे, गरम करून थंड केलेलं आहे. हा बघा थंड केलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि आपल्याला थोडासा असा पाणी टाकायचं आहे, जास्त आपल्याला पाणी नाही टाकायचं. हे बघा गाईस, मस्त की असा कलर आलेला आहे छानपैकी. बघा किती छान मस्त असा कलर आलाय. आणि आपण मीठ सुद्धा टाकला नाही, आपल्याला मीठ सुद्धा टाकायचं आहे ह्याच्यात. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकते, मीठ टाकला नव्हता. गाईज आता पूर्ण झाल्यावरच मी तुम्हाला दाखवते. गाईज आता ही डाळीला मी आता पटापट फोडणी देते. मेन सर्व असा कापून ठेवला ना मग आपल्याला पटकन घालायला टाइम लागत नाही. तर चला पटकन आता डाळीला फोडणी देते. गाईज चला माझं जेवण रेडी झालेलं आहे. इकडे भात ठेवलेले आहे, भांडी सुद्धा घासलेली आहे. चला हे बघा सर्व अशी लादी बिदी स्वच्छ आहे. तू आत्याचीतून आलास? पप्पा कुठे आहेत? गाईज आमचे हे आलेले आहेत भाऊबीज करून. हे बघा आज माझे मिस्टर बघा किती हँडसम वाटतात, एकदम क्यूट क्यूट झालेले आहेत. बसा जरा बसा, आराम करा. पाणी. फायनली मी रेडी झालेले आहे आता. आणि इकडे माझी जीविका मेकअप करते. तर चला आता तर रोशन येणारच आहे थोड्या वेळात, आणि मग लगेच आपण आरती करून घेऊ. आता आरती बिरती भरून घेते मी.
आणि माझ्या बेडवरचा सीन बघा असं. एकदा मेकअप करायला घेतला ना सर्व इकडं तिकडं, नंतर मग नंतर ते सर्व व्यवस्थित ठेवेल सर्व कार्यक्रम झाल्यावर. चला गाईज, आणि कंटिन्यू करा आपला ब्लॉग. रोशन आलेला आहे.
तू नटून दाटून बसलेली आहे.
खूप मग मी रील्स बनवत होतो.
आले पाताल झाली रे तू.
पातळ वाटतं.
मग मस्त.
नवीन पाहुणा आले वरेडीमध्ये आमच्या.
तुम्ही का आणले या गिंबल विंबल?
इंबल नाही तर शूटर आहे, शूटर साठी खास बनवले मी.
दादाचा का? बाबू इकडे आण, दाखव जरा.
हा इकडं मामा जवळ.
दाखव. किती वाजता उठून केलं मम्मीने?
5 वाजता.
आवड लवकर उठायला लागली तू.
मग तुला आवडतं ना, तुझ्या आवडतीचा काहीतरी बनवाल. तुला हे जास्त आवडत नाही, चिवडा चकली आवडत नाही. ते गेलं ना भाऊबीज करायला, भाऊबीज करायला गेलं ना ताई संची.
हा बाबू. हा. अरे देवा, हे का आणलं?
गुलाबजाम मागवलं नाही, बनवले आणि
कुठून मागवलं?
बनवलं.
टेस्ट कर.
माझ्यासाठी फेवरेट.
मग तुझ्यासाठी फेवरेट. हे तू नाही खास, थांब तुला आणते मी. हायत काय रे?
त्याला नको, मी एकटाच कर, माझ्यासाठी बनवले.
कसं बनवलं?
बेकार. लय गोड आहेत, लय गोड आहेत, लय बेकार
काय बोललास?
गोड नाही बनवलं, बरोबर बनवलं, खूप छान झालंय.
बनवले. पहिले नंतर देत जाय हे सगळं नंतर, सगळं नंतर, जेवणाच्या आधी.
अरे मी पहिला आता गोड धोड काहीतरी खा आणि मग आरती करत, मग जेवण देत, असा विषय.
पहिला आरती कर, मग जेवता, मग या दे काय काय होतं ठेवू आता येतो ना.
ओके.
माझ्या बहिणीला मी आल्या तर काय देऊ ना काय नाही असं झालंय.
ना ना एकदम जास्त उत्सुकता,
जास्त एक्सायटेड झाली.
असं वाटतं काय याला खायला देऊ ना काय नाही, असं मला झालाय.
लावून खा जायला लागेल काय कुकवाचे.
यो नाही खाऊ ना, याच्या साधा आहे.
भावाला माझ्या मी आरती करते भरवून गोड ते साखरेचं.
थोडासा जास्त नको. इकडे घे साडी दे.
कुठं साडी आहे?
हो,
तुझ्यासाठी सेपरेट दिल्या का आईने? शपथ, सगळ्यांना बारक्या दिल्या ना, तुला मोठी दिले.
खरा. मग मी मोठी हा, मग मला
नाही, तू छोटी आहे सगळ्यांना, पण तुला मोठी दिले का सांग? आई बोलतो ती लांब राहते.
का मग
जा. असा
असा असा
बघून तर साडी पण दुसरी दिली का? थांब ना.
राहून दे ना, राहून.
बघून झाली एक मिनिट.
अरे सारी बघायला गेला पाहिजे तुला.
सगळ्या साई साई बघल्या पाहिजे, हिला चांगली दिली का वाईट बघा जरा.
चांगलीच आहे, चांगलीच आहे, कशी बी असं का नाही.
हिला भारी दिले या काय आता सांगता. आईने आणल्या ना, आईने आणल्या ना, चिवरा पण दिले तुला बघ आईने.
मला फॅन लावून दे पहिला, मला फॅन लावून दे पहिला, गरम होतं. गाईज, रोशन यायला माझं जेवण थंड झालं, आता मी गरम करते. आणि इकडे पापड तळायला घेतलेले आहेत, आता मी भरून घेते पटापट. तर चला, आणि या सर्व असंच ठेवलेलं आहे इथं. गाई ज्याला मग हे पाहिजे होता, चिकन पाहिजे होतं त्याला, चिकन लय याला फेवरेट, पण आम्ही गुरुवारचे करत नाही घरात. राहून दे, आज मस्त पैकी किंवा एकदम भारी भाजी बनवली मी, टेस्ट करून बघ, एकदम सुंदर.
टेस्ट करून बघता आणि वापस ठेव तिकडे किचन मध्ये.
<laughs>
हॅलो.
अवतार बघ, अरे वा, अवतार बघ कसा झाले डेंजर. हा दे इकडे, इकडे दे बाबू, दे इकडे दे, मामाच्या बाजू दे, दे.
नाही घातलं.
वाजला, वाजला. इकडे बाबू दे, इकडे दे, फटाका करू दे, इकडे दे.
हे ठेव.
दगडात पण ती वाजतात कशी अशी आपल्या जोरान टाका.
अरे त्याच्याने यो मी
हे बाबू घाण नको करू, थांब, मला कारायला लागल.
बघा भाऊजी.
खावा तू आणलाय तो.
हे ना
गाडी गाडी घे.
निघला काय? हा
गाडी काय आहे माझं?
काढला का?
हो.
काय बोलला?
हा, बस झालं, बस झालं की आता.
य
गुलाबजाम.
चल जातो आता, चलो बाय बाय.
गुलाबजाम. ए बस ना जरासा, बस ना, बस ना बाबा.
नको नको नको,
वर्षांच्या इथं मनुष्य घरा. गाईस बघा, याला जरा कमेंट करून सांगा.
लगेच जाणार मी ना बाबू.
हा आजकाल जाम बिझी झाले.
चल जाता मी, जाता.
हे काय?
येते का तुझी का?
ए थांब ना, अजून तुला भारतात फोटो पाठव लगेच.
आईला इथं लगेच चालू झालं. मंदिर बांधा नाही तो साले
हा
एअरड्रॉप मारू का इथं?
आग है, मंदिर बांधा नाही तो
फोटो पाठव ना,
क्युटी
आग है.
पहिला फोटो पाठव.
क्युटी कोण आहे?
क्युटी जुलीची क्युटी क्युटी.
ए जुलीची आहे रे, बघ वलकली. हा
कुत्री आणले का तुम्ही?
कुत्री आणली बाबू.
कुत्र.
जा
Bye bye, tata bye bye बाबू. तू कुठे काय सोडायला
आम्ही सोडायला ते, चला.
सोडा.
जाता येत नाही. हॅलो, घे तुला पण. मम्मीला द्यायचे नाही, तुम्ही खायचे. हा चल जातो.
Bye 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 tata.
Bye bye, tata. हा.
माझी नको आहे, मी म्हातारा झालेलो आहे. हाय गाई.
बाय.
चला, रोशन तर गेलेला आहे. लाईट लावते. आता घरातला काम उरकते. खूप पसार आहे, फटाफट फटाफट काम करते मी. आता मी जरा जेवण भात घालते, भाजी बिजी आहे भरपूर. आणि आमच्याकडं भरपूर पाऊस पडलेला आणि लाईट बी गेलेली. आत्ता लाईट आलेली आहे तेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला. भरपूर म्हणजे भरपूरच पाऊस पडला आणि भाऊबीजच्या दिवशी गेलेला, लक्ष्मी पूजनच्या दिवशी पडला ना, आता भाऊबीजच्या दिवशी पडला. काल ब्रेक होता, काल नव्हता पडलेला, आज पडला पाऊस. तर चला आता मी भात घालते पटापट. आणि आई तर नखपालिशची बॉटलच फोडलेला आधीवर मुलाई तसं एक झाला. चला गाईज, माझा आता ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर गाईज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.